आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून तसेच शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत व इतर पोलीस ठाणे हद्दीत तसेच सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हेगार सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार गणेश कल्लप्पा माशाळकर, वय चोवीस, राहणार लिमयेवाडी, साई मंदिराजवळ, रामवाडी, सोलापूर हा सदर परिसरात गुंडगिरी करणे, शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून दहशत निर्माण करणे, परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे सहा गुन्हे त्याच्यावर दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सत्तावन्न एक अ प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्याच दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन शहाजी पवार, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, पोलीस शिपाई मुकेश गायकवाड, रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.